साहेब जय महाराष्ट्र. अरे जरा ऐका, पाणी पुरवठा मुंबईचा पाणी पुरवठाच आहे, ऐका मराठी. सभापती महोदय, मुंबई शहर आणि उपनगराला मुंबई महानगरपालिकातून तीन हजार आठशे पन्नास एम एल डी पाणी येतो. आता तीन हजार आठशे पन्नास एम एल डी पाणी मुंबई शहराला येतात आणि सातशे एम एल डी पाणीची गलती आहे आणि ते गलती दरवर्षी मुंबई महानगरपालिकाचा बजेटमध्ये पाचशे कोटी, दोनशे कोटी, चारशे कोटी ते गलती थांबण्यासाठी, तिथे लिकेज थांबण्यासाठी. परंतु पाहिजे सातशे एम एल डी पाणी जे गलती आहे तेच मुंबईचा जे पाणी कमी येत आहे आणि जे टेकडी आहे, जसा दिंडोशी भाग आहे, जसा जे टेकडीवर राहणारे लोक आहे मुंबईचा, ते हळूहळू येतो ना तिथे, मी जरा दिंडोशी सुरुवात करतो, ते आपलाच माणूस. सभापती महोदय, तिथे आताच मार्च महिन्यात पाणीचा प्रेशर संपलेला आहे, पाणी येत नाही. विरोधी पक्षनेते इथे म्हणत होते संभाजीनगरामध्ये नऊ नऊ दिवस पाणी येत नाही, परंतु मी सांगतो दिंडोशीच्या टेकडीवर महिना महिनाभर पाणी येत नाही, पाणीचा प्रेशरच नाही. आणि नाईन्टी नाईन्टी थ्री मध्ये माधवराव चितळे समिती झाली मुंबईचा पाणी पुरवठ्यावर की बाबा कसा काय पाणी मुंबईच्या लोकांचा आपण हे करणार. तर माधवराव चितळे कमिटीचा रिपोर्ट आला. अरे काय मध्ये संरक्षण द्या आम्हाला. तर त्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये ना गारगाई आणि पिंजाळ हे दोन नदीचा जर नाईन्टी थ्री मध्ये ते रिपोर्ट आलेला आहे आणि आज दोन हजार पंचवीस मध्ये सभापती महोदय आम्ही आहोत आणि मुंबईची पॉप्युलेशन, मुंबईची आबादी ते दीड कोटीचा वर गेलेला आहे आणि जे सातशे एम एल डी पाणीचं लिकेज आहे ते कुठे आहे? कुर्लेला, मालवणीला, मानखुर्दला, तिथे अनऑथराइज कनेक्शन मुंबई महानगरपालिकाचे अधिकारीच्या संघानं त्यांनी अनऑथराइज कनेक्शन घेतलेलं आहे. पाईपचं लिकेज लिकेज म्हणतात, परंतु ते चोरीचा ते चाललेलं आहे. ते कारभार कधी थांबवणार? आणि गारगाई आणि पिंजाल, जर गारगाई पिंजालचा हे झाला असता कधीपर्यंत होणार? मुद्दा क्रमांक एक, कधीपर्यंत होणार? तर झाल्यानंतर गारगाईमधून चार चारशे चाळीस एम एल डी पाणी आणि पिंजालमध्ये आठशे पासष्ट एम एल डी पाणी मुंबईला आतापर्यंत आला असता. परंतु हे प्रकल्प कधीपर्यंत होणार हे मंत्री महोदयाने या सभागृहात सांगायला पाहिजे. आणि पाईपलाईन दुरुस्तीच्या नावावर जे पाचशे ते हजार कोटी दरवर्ष बजेटमध्ये येतात आणि ते लिकेजचं काम होत नाही. आणि आज जे तानसा आहे, वैतरणा आहे, मिडल वैतरणा आहे, जे पाणी येत आहे आम्हाला तुलसी आणि विहारतून, ते तानसा वैतरणा एकशे वीस किलोमीटर, एकशे पंच्याहत्तर किलोमीटर तिथून लांबातून मुंबईला पाणी येतात. आणि ते आता पंचेचाळीस फोर्टी फाय पर्सेंटच पाणी आता राहिलेलं आहे मार्च महिन्यात. आणि येणाऱ्या उन्हाला तर किती मुंबईकरांना त्रास होणार आहे. आणि हे पंधरा पंधरा वीस वीस वर वर्ष हे प्रकल्प थांबवला थांबलेला आहे, तो कधीपर्यंत पूर्ण होणार हे सभागृहात सांगायला पाहिजे.
प्रश्न प्रश्न मंत्री महोदय.
बृहन महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये या ठिकाणी जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की चार हजार दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा मुंबई बृहन महानगरपालिकेला केला जातो. त्याच्यामध्ये मोडक सागर चारशे पंचावन्न दशलक्ष लिटर, तानसामधनं चारशे पंचावन्न, अप्पर वैतरणामधनं पाचशे दहा, मध्य वैतरणामधनं चारशे पंचावन्न, बादशामधनं वीसशे वीस, तुळशीमधनं अठरा दशलक्ष लिटर अशा पद्धतीचा पाणीपुरवठा केला जातो. पूर्वी हा पाणीपुरवठा मुंबई महानगरपालिकेसाठी पुरू शकतो अशा अंदाजानं हे सगळं स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. परंतु आता महानगरपालिकेमध्ये चालू असलेली विकासाची कामं असेल, रिअल इस्टेटमधली कामं असतील, याच्यामुळे पाणी पुरवठा हा जास्त करावा लागणार आणि म्हणून मला असं वाटतं की बारा अकरा दोन हजार तेराला गारगाई प्रकल्प बृहन्मुंबई महानगरपालिकेनं विकसित करण्यासाठी परवानगी दिलेली होती. हा जो प्रकल्प आहे तो पूर्ण करण्यासाठी किमान अजून चार वर्षाचा कालावधी लागणार आहे आणि हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर चारशे चाळीस दशलक्ष लिटर एवढी पाण्याची वाढ ही महानगरपालिकेच्या पाण्यामध्ये होणार आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकल्पामुळं जी काही पाणी टंचाई मुंबईमध्ये भासते त्याला देखील चांगल्या पद्धतीनं न्याय मिळणार आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी सांगितले की पाईपलाईनची जी कामं होतात त्या पाईपलाईनच्या कामामध्ये नक्की कुठची कामं होतात, काय होतात याची सगळी सविस्तर माहिती घेऊन मी पटलावर ठेवेन.
अनिल परब.
राजन सिंग यांनी अतिशय महत्वाची लक्षवेधी मुंबईच्या दृष्टिकोनातून मांडली आहे आणि त्यांनी जे सांगितलं ते खरं आहे. एका बाजूला मुंबई महानगरपालिका म्हणते पाण्याला बिलकुल शॉर्टेज नाहीये आणि दिंडोशीमध्ये आज टेकडीवरती एक एक महिना पाणी येत नाही. मी गेल्या आठवड्यातच मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलो की जर कपात नाहीये तर पाणी का मिळत नाहीये. परंतु जो आता उत्तरामध्ये माननीय मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की किती शॉर्टेज आहे, काय आहे, कशामुळे पाणी लागतंय. मुंबईची लोकसंख्या दररोज वाढते, दररोज बेसुमार बांधकाम होते, आज त्या बांधकामाला पाणी लागतंय. याच्यासाठी मुंबई महानगरपालिकेने डिसॅनिटायझेशनचा प्रोजेक्ट आणला होता, जो पायलट प्रोजेक्ट होता. चारशे कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले होते. चारशे एम एल डी पाणी त्याच्यामुळे येणार होतं आणि हा पायलट प्रोजेक्ट होता. मला वाटतं त्यावेळेच्या महानगरपालिका आयुक्तांनी त्यावेळेला जे बजेट मांडलं होतं त्या बजेटमध्ये देखील हा मुद्दा मांडला होता. आज एवढा मोठा प्रोजेक्ट आपण झाडं मारून नवीन नवीन आपण तलाव बांधायचे प्रयत्न करतोय. लाखो झाडं तोडून जर पाऊस पडला नाही तर पर्यावरणाची पण हानी होणार आहे आणि त्याचबरोबर पाणी येईल याची गॅरंटी पण नाहीये. मग जो आपण जो हा जो डिसॅनिटायझेशनचा प्रोजेक्ट आपण तयार केला होता, ज्याच्यामुळे चारशे एम एल डी पाणी या वर्षाच्या अखेरीस मिळालं असतं. समुद्राचं पाणी जर आपण व्यवस्थित, इस्रायली टेक्नॉलॉजी आहे, ही इस्रायली टेक्नॉलॉजी महानगरपालिकेने मान्य देखील केलेली आहे. जर ही इस्रायली टेक्नॉलॉजी जर आपण आणलीत, आपण जर त्याच्यावरती काम केलं तर मला असं वाटतं की ताबडतोब पाण्याची जी काही गरज आहे आपली ही होऊन जाईल. आणि हा पायलट प्रोजेक्ट जो आपला आहे त्याला मान्यता मिळालेली आहे, फक्त आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर आपण स्पेसिफिक उत्तर द्या की हे सगळं बाकीचं सगळं करण्यापेक्षा आपण हा जो प्रोजेक्ट मुंबई महानगरपालिकेने मान्य केलेला आहे त्याला तात्काळ मंजुरी देऊन ते काम पूर्ण करून आपण मुंबईच्या लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार का?
मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, अनिल परब साहेबांनी जी मागणी या ठिकाणी केली ती खरी आहे आणि या प्रकल्पाची मागणी देखील मुंबईकरांकडनं होत होती. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं पाण्यामध्ये वाढ होण्यासाठी चारशे दशलक्ष लिटर पाण्यामध्ये ही प्रक्रिया करण्याचा निर्णय देखील अनिलजी आपण घेतलेला होता. मला असं वाटतं की हे जी निविदा आहे ही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध करणं गरजेचे आहे आणि आज मी सभागृहाच्या निमित्तानं मुंबईकरांना आश्वस्त करू इच्छितो की अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ ही निविदा प्रसिद्ध करून हे काम सुरू करण्याचे निर्देश हे आयुक्तांना दिले जातील आणि तशा पद्धतीची कारवाई केली जाईल.
ठीक.
सभापती महोदय, धन्यवाद मंत्री महोदय. हा प्रकल्प पूर्ण होणं मुंबईच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन स्पेसिफिक प्रश्न माझे आहेत. एक म्हणजे आज मुंबईमध्ये ज्या टेकड्या आहेत त्या टेकड्यांवर आज पाणी चढत नाहीये आणि गावाला जसं आपण वाड्या वस्त्यांवरनं खाली पाणी घ्यायला येतो, तसेच कळशी हंडे घेऊन आजही मुंबईत या टेकड्यांवरचं अनेक घाटकोपरला आहेत, बोरिवलीला आहेत, गोरेगावला आहेत. तर त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांना पुरेसं पाणी जर त्या ठिकाणी असेल तर वर टेकडीवर चढू शकेल, या संदर्भात महापालिकेनं काहीतरी उपाययोजना करावी एक. आणि मंत्री महोदय, या ठिकाणी जे नवीन बांधकामं होत आहेत, आज मुंबईमध्ये इमारती शेकडोच्या हजारोच्या संख्येनं उभे राहत आहेत, त्यांना तिथे पाणी किती उपलब्ध आहे याचा काय ताळमेळ घातला जातो का? नाही तर बिल्डिंगी उभ्या राहत आहेत, आहे त्या लोकांनाच पुरेसं पाणी मिळत नाही, आणखी तिथे पाच पंचवीस बिल्डिंग झाल्या, तर हा ताळमेळ साधणार आहात कसा तुम्ही? जर पाण्याची उपलब्धता झाली तर त्या आधारे नव्या बिल्डिंगला परवानगी द्या, म्हणजे आहे त्यांना पुरेसं पाणी मिळत नाही, तर या संदर्भात नेमकी स्थिती काय आहे? आपल्याला पाणी नव्या वाढणाऱ्या बिल्डिंगला देण्यासारखी परिस्थिती आज आहे का आपली महापालिकेची? त्याचं उत्तर द्या. नसेल तर या संदर्भात आपण काय करणार आहात ते आम्हाला कळलं पाहिजे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला की किती पाणी लागतं, किती पाणी वाया जातं याची आकडेवारी जरी आता माझ्याकडे नसली तरी मी आपल्याकडे पटलावरती ठेवेन. परंतु मला असं वाटतं की मगाशी परब साहेबांनी जो सांगितलेला प्रकल्प आहे तो प्रकल्प देखील मी असं म्हटलं की आंतरराष्ट्रीय दर्जाचे त्याला ठेकेदार येणं आवश्यक आहे, कारण तो पायलट प्रोजेक्ट आहे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं, आपल्या मुंबईच्या दृष्टीनं, आणि त्याची निविदा प्रक्रिया देखील सुरू करण्याचे निर्देश हे पूर्वीच देण्यात आलेले होते आणि ती निविदा प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. पण आम्ही एक नवी मुंबईमध्ये एम I D सीनं आणि नवी मुंबई महानगरपालिकेनं जो एक प्रयोग केला, जो देशातला पहिला पहिला प्रयोग आहे, ते म्हणजे एस टी पीच्या पुढे जाऊन टर्सरी वॉटर जर आपण तयार करू शकलो आणि ते जर इंडस्ट्रीला मिळालं तर तेवढं उरलेलं पाणी आपण नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी देऊ शकतो. तर भविष्यामध्ये अशा पद्धतीचे टर्सरी वॉटरचे प्रकल्प किती चांगल्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेमध्ये करता येतील यासाठी देखील आम्ही कार्यवाही करू. आणि मगाशी सन्माननीय सदस्यांनी सांगितले की लिकेजेस जे आहेत त्या लिकेजेससाठी देखील एक अत्याधुनिक यंत्रणा आम्ही एम I D सीच्या पाईपलाईनमध्ये तयार करतो, जेणेकरून आपल्याला कंट्रोल रूममध्येच कळेल की पाणी कुठनं लिकेज होतंय, कुणी एक्स्ट्रा कनेक्शन घेतलेलं आहे, कुणी चोरीची कनेक्शन घेतलेली आहे. तर तशी देखील यंत्रणा, अत्याधुनिक यंत्रणा तयार करण्याचे निर्देश हे मुंबई महानगरपालिकेला दिले जातील. एका मजल्याच्या, दोन मजल्याच्या, दहा मजल्याच्या, पन्नास मजल्याच्या सुरू आहेत, शंभर मजल्याच्या चालू आहेत, हे याचा रेकॉर्ड माझ्याकडे नाही, ते रेकॉर्ड मी पटलावर ठेवेन आणि संपूर्ण या सगळ्या कन्स्ट्रक्शनला किती पाणी लागणार आहे ही माहिती देखील पटलावर ठेवेन.
मला वाटतं आता लास्ट लास्ट क्वेश्चन.
लास्ट. सभापती महोदय, नाही चांगले एक एका गोष्टीचं स्वागतच करेन की डिसॅलिनेशनला आपण हिरवी झेंडे झेंडा दाखवलेला आहे.
प्रश्न विचारा.
खरं तर त्याच्यावर मागेच निर्णय झाला होता, त्याचा तुम्ही इथे हे केलेला आहे उद्योग. होय होय, हो, बरोबर आहे. जेव्हा गव्हर्नमेंट ऑफ इस्रायल बरोबर उद्धवजी या राज्याचे मुख्यमंत्री असतानाच ते झालेलं पहिलं पाऊल आहे आणि ते खरं आहे, ते आंतरराष्ट्रीय दृष्ट्या त्याचं झालं पाहिजे, दुमत नाही. दोन गोष्टी आपल्याला सांगाव्याच लागतील. एक, त्याचं आता तुम्ही थोडक्यात उत्तर दिलंय, खरं तर त्याचं डिटेलमध्ये यासाठी आलं पाहिजे होतं की त्यांच्या त्या लक्षवेधीचा तो रोख होता. गळती एक हजार कोटी प्रत्येक वर्षी जर त्याच्यावर खर्च होत असतील तर गेल्या दहा वर्षात दहा हजार कोटी झाले, त्याच्यामध्ये प्रकल्पच उभे राहिले असते ना हो. म्हणजे ही गळती नेमकी कुणाची चालली, कोण कोणतरी याच्यामध्ये आहेच ना, असं होत नाही ना. हजार कोटी हे आपले तीनशे पासष्ट दिवसामध्ये हे पैसे जातात कुठे? त्यामुळे त्याच्यावर त्याच्यावर त्या गळतीच्या बाबतीमध्ये सरकार काय विशिष्ट धोरण हे करणार आहे का? आपण आधुनिक ह्याचं म्हणालात ते खरं आहे, ए आयचा वापर करून आपल्याला सगळीकडे कळेल, परंतु तो कळाल्याच्या नंतर त्याच्यावर आता जसं आता मगाशी तुम्ही गोल त्यांनी गोल गोल उत्तर दिलं, निष्कासित कोण करणार हा प्रश्न तो नंतरचा आहे. म्हणून डिसॅलिनेशनला ना पावसाची गरज आहे ना एन्व्हायरमेंटचं त्याच्यामध्ये हानी होणार आहे. म्हणून हा जो प्रकल्प मुंबईच्याच दृष्टीने नाही, आपल्या सागर किनारी असणाऱ्या सगळ्या अगदी कोकणाचा सगळ्या सगळ्या पट्ट्यापर्यंत जिकडे जिकडे आपल्याला त्याचा उपयोग करता येईल आणि जो नैसर्गिक रिसोर्स आहे जो जगभरामध्ये चांगल्या पद्धतीने वापरला जातोय, डिसॅलिनेशनचा हा जो प्रोजेक्ट आहे हा किती कालावधीमध्ये आपण त्याच्यामध्ये पूर्ण करणार आहोत, नंबर एक. आणि याच्यामध्ये लाखो झाडं कापून पावसाची वाट बघून पाणी कॅचमेंट एरियामध्ये येते की नाही याची वाट न पाहता डिसॅलिनेशनवर फोकस करून अधिक डिसॅलिनेशन करण्यासाठीचे अधिक प्रोजेक्ट आपण याच्यामध्ये विचारात घेणार आहात का?
सभापती महोदय, मगाशीच मी उत्तर देताना असं सांगितलं की तातडीने हे निर्देश महानगरपालिकेला दिले जातील, कारण मुंबई महानगरपालिकेच्या पाण्याची परिस्थिती हे काही आपण सगळे फक्त सभासद अनुभवतो याच्यातला भाग नाही, तर नागरिक देखील अनुभवत आहेत. आणि म्हणून ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी जे जे काय आधुनिक करावं लागेल ते महानगरपालिकेला करण्याचे निर्देश दिले जातील.
लक्षवेधी क्रमांक सहा, त्या अगोदर चार आणि पाच होल्ड ठेवतोय. मंत्री महोदयाला जायचंय, विरोधी पक्ष नेत्यांनी पण अ, हे केलंय. माननीय विरोधी पक्ष नेते सहा हा घेणार ना, घेणार.
लक्षवेधी क्रमांक सहा.